ओम नमः शिवाय. अगं आई, तुला किती वेळा सांगितलं मिसरी घासू नको, घासू नको, तरी तू घासतेसच.
अरे बाळा, मी काय करू, माझी सवय सुटत नाही. एक टाइम नाही मिसरी घासली तर माझा बीपी वाढतो. मग ह्याच्यावर काय करू, तूच सांग, मला बी सांग आणि दुसऱ्यांना बी सांग.
मित्रांनो, एक प्रश्न विचारू का? साठ वर्षानंतरही तुम्ही मिसरी घासताय का? जर उत्तर होय असेल तर पुढच्या काही मिनिटांचा हा संवाद तुमचं आयुष्य बदलू शकतो. कारण मिसरी म्हणजे फक्त एक सवय नाही, तर शरीराला हळूहळू संपवणारा विषारी घटक आहे. लहानपणी आपल्याला वाटायचे की मिसरी म्हणजे नैसर्गिक, दातांसाठी चांगली, जुनी पारंपरिक पद्धत. पण आज विज्ञान सांगते की ही मिसरी म्हणजे तंबाखूचाच एक प्रकार आहे आणि त्याचं हळूहळू होणारं नुकसान पाच वर्षात नाही तर पंधरा वीस वर्षांनी डोकं वर काढतं. पण जेव्हा काढतं तेव्हा शरीर काहीही करू शकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटी असं काही सांगणार आहे जे तुम्हाला आश्चर्यचकित करेल. आपल्या आजी आजोबांच्या काळात मिसरी तयार करण्याची पद्धत वेगळी होती. तेव्हा तंबाखू ताजी, नैसर्गिक स्वरूपात वापरली जायची. त्यात कोणतीही रासायनिक प्रक्रिया नव्हती. पण आज जी मिसरी बाजारात मिळते ती तंबाखूदा जाळून त्यात चुना, रसायन, सुगंधी केमिकल्स आणि पावडर स्वरूपात तयार केली जाते. ही पावडर जेव्हा आपण रोज दातांवर आणि हिरड्यांवर चोळतो तेव्हा ती थेट रक्तात मिसळते. तोंडातील नाजूक पेशी, जीभ, ओठ, हिरड्या या सतत त्या विषाशी संपर्कात येतात आणि इथूनच सुरू होतो एक शांत विषप्रयोग, जो शरीर आतून खातो पण आपण ओळखूनही शकत नाही. मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तंबाखू मिसरी घासणाऱ्यांमध्ये सर्वात सामान्य तक्रार असते. हिरड्या दुखतात, दात सैल झालेत, तोंड कोरडं पडतं आणि जिभेवर जळजळ होते. पण या छोट्या तक्रारींना आपण दुर्लक्षित करतो. आपण म्हणतो, काय होणार आहे, एवढी वर्षे वापरली, काही झालं नाही. पण शरीर आतून मात्र ओरडत असते. कारण ही रासायनिक प्रक्रिया फक्त दात घासत नाही, ती रक्तात विषारी निकोटीन आणि टार पसरवते. हे घटक रक्तवाहिन्या आकुंचन करतात, ज्यामुळे मेंदू, हृदय, यकृत, मूत्रपिंड यांच्यावर सतत ताण येतो. हळूहळू तोंडाचा रंग बदलतो, हिरड्या काळ्या होतात आणि काही वेळा तोंड उघडायलाही त्रास होतो. साठ वर्षानंतर आपल्या शरीराची दुरुस्ती करण्याची ताकद कमी होते, म्हणजे लहान जखमही लवकर भरून येत नाही. अशा वेळी तंबाखू मिसरी वापरणं म्हणजे आधीच कमकुवत झालेल्या पेशींवर आणखी विष ओतणं आहे. मिसरीतील गरम राख आणि केमिकल्स यामुळे तोंडात लहान जखमा होतात आणि त्या जखमा अनेक वेळा प्री कॅन्सर लेसन्स म्हणजेच कर्करोगाच्या सुरुवातीची अवस्था ठरतात.
भारतात दरवर्षी लाखो लोक तंबाखू मिश्रीमुळे ओरल कॅन्सरने पीडित होतात. पण भीतीची गोष्ट अशी आहे की त्यांना उशिरा समजते, तेव्हा डॉक्टर सांगतात, तुम्ही खूप उशीर केला. मित्रांनो, विचार करा, सकाळी उठल्यावर सर्वात पहिली गोष्ट आपण करतो ते म्हणजे तोंड स्वच्छ करणे. म्हणजे दिवसाची सुरुवातच आपण तंबाखूने करतो आणि नंतर म्हणतो की शरीर थकलंय, अंग दुखतंय, पचन होत नाही, झोप येत नाही. हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे, कारण तंबाखू मिश्रीमुळे शरीरात निकोटीन सतत सक्रिय राहते, ज्यामुळे झोपेचे हार्मोन्स कमी होतात, रक्तदाब वाढतो आणि मेंदू सतत तणावात राहतो. त्यामुळे वय वाढल्यावर ही सवय शरीराला हळूहळू संपवते. तर मित्रांनो, हे समाधान नाही, ही निकोटीन डिपेंडन्सी आहे. तंबाखूतील निकोटीन मेंदूत डोपामाइन नावाचं रसायन वाढवते, ज्यामुळे थोडा आनंद वाटतो, पण त्याचं व्यसन लागते आणि एकदा व्यसन लागलं की ते मोडणं अवघड वाटते. पण मित्रांनो, अशक्य नाही. शरीर ज्या गोष्टीची सवय लावतं त्याचं विसर्जनही शरीर सुरू करतं. फक्त थोडा वेळ, थोडा संयम आणि ठाम निर्णय लागतो. उपाय अगदी साधे आहेत. पहिला टप्पा म्हणजे आजपासून मिसरी बंद. ती हळूहळू कमी करत जा. उदाहरणार्थ, रोज दोनदा वापरत असाल तर आता एकदाच करा, नंतर दोन दिवसात एकदाच आणि मग पूर्णपणे थांबा. त्याचवेळी तोंडाची स्वच्छता नैसर्गिक पद्धतीने ठेवा. तुळशीची पाने, कोळशाची पावडर, मीठ किंवा दातासाठी तयार केलेले हर्बल पावडर वापरा. हे पदार्थ तोंडातील जंतू कमी करतात आणि कोणतंही व्यसन निर्माण करत नाहीत. तंबाखू मिश्री थांबल्यावर पहिल्या काही दिवसात थोडी बेचैनी, डोकेदुखी किंवा जिभेला ताण जाणवू शकतो, पण ते तात्पुरतं आहे. शरीर हळूहळू स्वतःला डिटॉक्स करते, हे चांगलं लक्षण आहे. दोन आठवड्यात फरक दिसायला लागतो. श्वास ताजा वाटतो, तोंडाची दुर्गंधी कमी होते आणि हिरड्या थोड्या निरोगी दिसतात. काही महिन्यात तुम्ही अनुभवाल की चव पुन्हा सुधारलेली आहे आणि खाण्याची मजा वाढली आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुम्ही मिसरी वापरत असाल तर आपल्या कुटुंबातल्या तरुणांना ते दाखवू नका, कारण तुमची सवय त्यांच्यासाठी उदाहरण ठरते. मुलं आणि नातवंड पाहतात आणि नकळत तसंच करतात. त्यामुळे तुम्ही जर आज मिसरी सोडली तर पुढची पिढी तंबाखूपासून वाचेल आणि तेच खरे आरोग्याचं वारस जपणं ठरेल. मित्रांनो, लक्षात ठेवा, साठ वर्ष जगलात, अनुभव घेतलात, पण आता शरीराचं ऋण फेडायचं आहे. आता शरीराला विष नाही, विश्रांती हवी आहे. मिसरी म्हणजे हळूहळू होणारा विष प्रयोग, जो आपण आपल्या हातांनी करत राहतो, पण तुम्ही इच्छाशक्तीने तो थांबवू शकता. आजपासून एक ठाम निर्णय घ्या, माझ्या आयुष्यात मिसरी नाही. एक दिवस, एक आठवडा, एक महिना, थोडं थोडं करून शरीर बदलेल आणि तुम्ही स्वतःला म्हणाल, का मी हे आधीच केलं नाही.
शेवटी एवढंच, तुमचं हसू सुंदर आहे, तुमचं आयुष्य मौल्यवान आहे. त्यावर तंबाखूच्या काळ्या पावडरीचा डाग लावू नका. साठ वर्षानंतर शरीराला गोडवा द्या, पण बुद्धीने, मिसरी नव्हे. निसर्गाची गोडी निवडा. तुमचं जीवन अजून खूप सुंदर होऊ शकतं. फक्त एक छोटा निर्णय घ्या. आजपासून मिसरी कायमचे बंद. मित्रांनो, वय वाढल्यावर उचकी वारंवार लागते, पण त्याचं खरं कारण तुम्हाला माहीत आहे का? तेच मी पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे, म्हणून आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, तुम्हाला सांधेदुखीवर एक जबरदस्त उपाय पाहायचा असेल तर या व्हिडिओवर लगेच क्लिक करा. हा व्हिडिओ आत्तापर्यंत तब्बल पंच्याऐंशी हजार लोकांनी पाहिला आहे आणि त्याचा खूप फायदा झाला आहे. तुम्हीही आत्ताच बघा आणि त्या उपायाचा फायदा नक्की करून घ्या. धन्यवाद.